बातमी संजय शिरसाट यांच्या वक्तव्याची. अंजली दमानिया बोगस आरोप करतायत, तुमच्याकडे माहिती असेल तर पोलिसांना द्या असं आमदार संजय शिरसाट यांनी म्हटलंय. आमदार संजय शिरसाट यांनी अंजली दमानिया यांना सुनावलंय.
अंजली दमानिया बोगस आरोप करत असतील की एवढी जर माहिती असेल तर असलेल्या पोलीस अधीक्षकाकडे दिली पाहिजे. तुम्ही काही बोलाल, मी सांगतो तिला दुबईला नेऊन टाकलं, मग काय तर झालं सत्य. या बेछूट आरोप करणाऱ्यापासून खऱ्या अर्थानं तपासामध्ये अडचणी निर्माण होत आहेत. तुमच्याकडे माहिती असेल पोलिसाला द्या. शासन तुमच्या पाठीशी उभं आहे. शासन कारवाई करायच्या मनस्थितीत आहे. तीन लोकांची हत्या झाली, मग त्यांच्या डेड बॉड्या कुठं आहेत, मग त्यांना तिकडं काय टाकलं, हे सगळे प्रश्नचिन्ह निर्माण करायचं काय काही लोक काम करतायत.
तर तुमच्याकडे माहिती असेल तर पोलिसांना द्या असं संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. तपासामध्ये अडथळा येईल असं कुठलंही वक्तव्य करू नका असंही शिरसाटांनी म्हटलंय.